आपण पाहत आहात Nagarik Varta news channel, नागरिकांच्या समस्यांना भिडणारा बुलंद एल्गार. या चॅनलच्या बातम्या आवडल्या त्याला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
काय खेळ मांडला होता जरांगेनी, तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिले. चपट्यापासून आणलेले भाडेतरी आणल्यासारखे लोक आणले होते आणि काही दिशाभूल करून माझे मराठा बांधव देखील आणले होते. असं आरक्षण मिळणे नव्हे. मी आधीच सांगितलं होतं जरांग्याला की अरे बाबा, समाजाची फसवणूक करू नको, समाजातल्या तरुणाला अभ्यास करू दे, त्यांची दिशाभूल करू नको. काय खेळ मांडला होता जरांगेनी, तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिले. चपट्यापासून आणलेले भाडेतरी आणल्यासारखे लोक आणले होते आणि काही दिशाभूल करून माझे मराठा बांधव देखील आणले होते. आणि झालं काय, त्या दिवशीच वॉर्निंग दिली होती मी की आझाद मैदान खाली करायचं जरांगे, हे सगळं नाटक जमणार नाही. झालं ना, शेवटी दिशाभूलच. माझ्या मराठा समाजाच्या बांधवांना मला हे सांगायचंय की भावांनो, भूल तापाला बळी पडू नका. हे गुलाल उधळणं हे बस झालं आता. असं आरक्षण मिळणे नव्हे, हे कायदेशीर नाही, आरक्षण असं मिळू शकत नाही. त्याच्यासाठी स-, स-, संविधानिक बाउंड्रीज आहेत. सामाजिक मागासलेपण असल्याशिवाय आरक्षण मिळू शकत नाही. माझ्या बांधवांनो, तुम्ही लक्षात घ्या.